हॅलो, हाय, नमस्कार. मी आर जे प्रिया तुमच्यासोबत आहे. तुम्ही ट्यून केले ninety point four Green F M. So guys, आज पाच सप्टेंबर म्हणजेच डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. त्यांच्या जन्मदिवसानिमित्त आपण सर्वजण टीचर्स डे नेहमी साजरा करतो आणि याच दिनानिमित्त आज खास जिल्हा परिषद शाळा नंबर दोन समडोळीचे मुख्याध्यापक कृष्णात पाटोळे सर सध्या आपल्यासोबत संवाद साधत आहेत. नमस्कार सर.
नमस्ते.
खरं तर शिक्षक म्हणजे आपल्या आयुष्यातला एक महत्त्वाचा घटक आहे. म्हणतात ना, गुरुविना कोण दाखवील वाट, आयुष्याचा पथ हा दुर्गम अवघड डोंगरघाट. तर सर, पहिल्यांदा तुम्हाला शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर तर सर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
मुलांचा सर्वांगीण विकासासाठी आज मल्टी टॅलेंट पर्सनॅलिटी निर्माण व्हायला पाहिजेत मुलं.
हम्म.
आणि म्हणून काही पालकांचा भ्रम आहे की ठराविकच विषयात तो निष्णात झाला पाहिजे, पण असं न करता सगळ्या विषयांना स्पर्श आमच्या शासनाच्या पुस्तकामध्ये ॲक्च्युली असतंच ते, पण सगळे विषयांना स्पर्श केला जात नाही शाळा शाळामध्ये, कारण तेवढा वेळ नसतो.
हम्म. हम्म.
पण त्याच्यासाठी त्याचे काही असे तज्ज्ञ लोक बोलवून शाळेमध्ये सर्वांगीण विकासासाठी, मग खेळ असेल, मैदानावरती असेल, कोण स्पीच करत असेल, कोण लेखन करत असेल, त्याच्याविषयी मार्गदर्शन मुलांना करणं गरजेचं आहे.
हम्म.
आणि ते शाळा शाळा स्तरावर होणं, त्यासाठी खास वेळ देऊन प्रयत्न करणं गरजेचं आहे.
नक्कीच सर. तर मुलांचा कल पाहता शिक्षण पद्धतीत काय बदल व्हावेत असं तुम्हाला वाटतं?
आता कसं झालेलं आहे, पाठांतराला तर सगळ्यांनी आजपर्यंत महत्त्व दिलेलं आहे, पण पाठांतर बाजूला सोडून विद्यार्थ्यांना कल्पनाशक्तीला वाव देण्यासाठी वेगवेगळे उपक्रम घ्यावे लागतील.
हम्म. हम्म.
स्वतःचं मत मुलांनी मांडलं पाहिजे. एखादी समस्या असेल तर ती समस्या सोडवण्यासाठी त्यानं स्वतःहून पुढाकार घ्यायला पाहिजे.
हम्म. नक्कीच.
यासाठीच शिक्षण शाळेशाळेत दिलं पाहिजे. पुस्तकाच्या बाहेरचं व्यवहार ज्ञान आहे, ते व्यवहार ज्ञानाला जोड ह्या कृतीची देणं गरजेचं आहे, कारण त्याच्याशिवाय येणाऱ्या भविष्यकाळामध्ये तो मुलगा स्वतःच्या पायावरती उभा राहू शकणार नाही.
हम्म. हम्म.
पुस्तकी किडा झाला तर तो प्रत्येक वेळेचा प्रश्न सोडवण्यासाठी पुस्तक हाताळेल.
बरोबर.
पुस्तकाचा समृद्ध करण्यासाठी अवांतर वाचन गरजेचं आहे, पण आंतरराष्ट्रीय जी उद्दिष्ट आहेत, सुसंवादाचं कौशल्य, सहकार्याचं कौशल्य, वैज्ञानिक दृष्टिकोन, चिकित्सक वृत्ती, अलीकडे मुलांच्या चिकित्सक वृत्ती नाहीच झालेली आहे, तर याच्यावरती काम करणं गरजेचं आहे.
नक्कीच. हम्म. हम्म. हम्म.
आणि तसा अभ्यासक्रम शाळा शाळेत आला पाहिजे आणि त्याचं नियोजन, त्याचं मूल्यमापन, त्याची मूल्यमापनाची पारंपरिक पद्धत बदलून एक वेगळा ढाचा तयार करावा लागेल.
हम्म.
जसं स्पर्धा परीक्षेमध्ये आज दीर्घ उत्तरी न करता गोल गोल मुलं करतात एमसीक्यू पद्धतीनं, पण दीर्घ उत्तर लिहित असताना स्वतःचं मत मांडायचं असतं, तर त्या स्पर्धा परीक्षेचा ढाचा सुद्धा बदलावा लागेल की तो पुढे जाऊन होणाऱ्या स्पर्धा परीक्षेमध्ये त्याला उपयोग पडेल.
हम्म. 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 अगदी बरोबर बोललात सर. सर, तुम्ही आजपर्यंत तुमच्या शाळेमध्ये काय उपक्रम केलेत?
माझ्या शाळेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं उद्दिष्ट, माझे चार शिक्षक आहेत, संतोष गुरव, देवळेकर मॅडम आणि मगदूम मॅडम.
हम्म. हम्म.
आम्ही चौघा जण आहे आणि मूल केंद्रित अभ्यासक्रम आम्ही शाळेमध्ये राबवतो. अगदी मुलांना स्वातंत्र्य दिलेलं आहे, म्हणजे शिस्तीचा बडगा न उघडता, शिस्त तर आहेच, पण उदाहरणार्थ दुपारच्या वेळेला गणित मुक्तपणे मुलींनी सोडवावीत म्हणून व्हाईट बोर्ड बसवलेले आहेत प्रत्येक वर्गाच्या तळफलकावरती.
हम्म. हम्म.
त्यामुळे जेवून झाल्यानंतर आपसुकच मूल हातात पेन घेतं आणि गणित करत बसतं. आता गणिताची भीती त्यामुळे नाहीशी झाली, ते आम्ही गणित बघत नाही. काही त्यातल्या काही मुली हुशार असतात, त्या बघतात आणि दुरुस्त करून घेतात, त्यामुळे गणिताची ओढी लागली.
हं.
त्यानंतर इंग्रजी विषयात आम्ही दर महिन्याला एक तारखेला क्वीन ऑफ इंग्लिश घेतो.
अच्छा.
पूर्वी कसं करत होतो आपण, शब्द पाठांतर करून घेत होतो आणि ते तेवढ्यापुरतंच शिक्षकाचा मार वाचवण्यासाठी ते सांगत होते.
हं.
पण आता नाही, असं त्याला मजेतून नेलं आम्ही क्वीन ऑफ इंग्लिश.
नाही. हं.
ज्या दिवशी त्या एक तारखेला मुलींना एक वीस मिनिटं देतो, वीस मिनिटात त्यांनी जेवढे आठवतील तेवढे इंग्लिश शब्द लिहायचे आणि ज्या मुलीचे जास्त शब्द असतील तिला तो एक किरीट आम्ही घेतलेला आहे, क्राऊन, तो तो डोक्याला बसवायचा. ती त्या दिवशीची क्वीन ऑफ इंग्लिश, म्हणजे दिवसभर ती घरी सुद्धा ती घालून जाणार.
हं. क्या बात है!
त्यामुळे आपसुकच इंग्लिश शब्दांचं भांडार वाढतं.
सर, आता जसं तुम्ही म्हणालात की तुम्ही विद्यार्थ्यांसाठी असे उपक्रम राबवताय, आणखी काही उपक्रम आहेत का?
मुलाने अभिव्यक्त व्हावं म्हणजे आमच्या अभ्यासक्रमाच्या अध्ययन निष्पत्तीप्रमाणे मुलं अभिव्यक्त झालं पाहिजे लिखित स्वरूपात.
हं.
तर त्याच्यासाठी माझ्या शाळेमध्ये लेखनाचे खूप महत्त्वाचे संस्कार केले जातात.
हं.
म्हणजे मुलं आज दैनंदिनी लिहितात, गोष्ट लिहितायत, कविता करतायत, म्हणजे रचना करायला प्रयत्न करायला लागले, संवाद लिहितायत.
क्या बात है! हं, हं, हं. अच्छा.
याच्यासाठी दर शनिवारी आम्ही एक विशिष्ट प्रकारचा कागद देतो आणि त्याच्यावर विषय देतो आणि त्या विषयावरती मुक्तपणे मुलींनी लिहायचं.
हं.
त्याच्यामध्ये व्याकरण तपासायचं नाही, त्यांनी जे काही मांडलेलं आहे अगदी त्यांच्या भाषेत तर ती मुभा देतो.
अच्छा. हं.
आणि असं करत करत आज मुली चांगल्या लिहायला लागलेल्या आहेत. आणि म्हणूनच आमच्या एका श्रावणी पाटील मुलीचं आजीनं सांगितलेल्या गोष्टी हा कथासंग्रह प्रकाशित झाला.
हं.
आमचे नामदेव माळी साहित्यिक मित्र आहेत, त्यांच्या सहयोगानं.
क्या बात है! ओके.
तर मुलं आज लिहायला लागलेले आहेत.
अरे
हा एक संस्कार होतो आमच्या शाळेमध्ये.
हं, हं, हं.
आणि मग त्याच्यानंतर इंग्रजीचं मगाशी मी बोललोच, गणिताचे आठ प्रकारानं संख्या वाचन केलं जातं.
हां.
आपल्याला माहिती आहे साधारण दोनच प्रकार आपण वाचू शकतो, पण आठ प्रकाराचं गणिताचं वाचन संख्येचं करतायत.
हं. हं.
पस्तीस प्रकारे मुली भाषेचं सौंदर्य अभिव्यक्त करतात, म्हणजे लिखित स्वरूपात. त्याची एक स्वतंत्र वेगळी वही आहे.
अरे
त्यामुळे व्याकरणदृष्ट्या मुलं शुद्ध लेखन अतिशय सुंदर पद्धतीने करतात. असे वेगवेगळे उपक्रम. आमचं कलादर्पण जे गॅदरिंग असतं त्या गॅदरिंगमध्ये शाळेतलेच पाठ्यपुस्तकातल्या कविता, पाठ्यांश आणि त्याच्यावरच्या नाटिका आणि मराठी लोकगीतं एवढं, आणि सगळं गॅदरिंग कलादर्पण म्हणतो आम्ही त्याला, मुलीच पार पाडतात.
हं. हं, हं, हं.
अगदी प्रस्तावना, सूत्रसंचालन, पाहुण्यांचं स्वागत, एकही सिंगल शिक्षक स्टेजवरती जात नाही.
क्या बात है!
मूल लिहायला लागल्यानंतर आमच्या लक्षात आलं की आपण पत्रलेखन अलीकडे हरवत चाललेलं आहे व्हॉट्सअपच्या जमान्यात.
हं, हं. हं.
तर मुलींनी आईला पत्र लिहिलं, मायलेकीच पत्र असं म्हणत होतो. तर ते पत्र इतकं भावुक त्यांनी लिहिले मुलींनी की मग ते वाचल्यानंतर आमच्या शिक्षकांच्या डोळ्यांच्या कडा नकळत ओल्या झाल्या.
अच्छा. हं.
आणि मग आम्हाला वाटलं की ह्या प्रश्नाला त्याच्या आईनेही उत्तर द्यावं आणि आईनेही त्यांच्या उत्तर दिलं. असं मायलेकीने एकमेकीला पत्र दिलं आणि त्यांच्या नात्यातली वीण अधिकच घट्ट झाली हे आम्हाला लक्षात आलं.
क्या बात!
असा एक संस्कारक्षम उपक्रम आम्हाला भावलेला आहे.
नक्कीच, खूप छान. खूपच मस्त सर. तुम्ही मुलींसाठी एवढे मस्त उपक्रम राबवताय. नक्कीच हे प्रत्येक शाळेनं असे उपक्रम राबवले पाहिजेत जेणेकरून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा. नक्कीच असे जर उपक्रम राबवले तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास तर होईलच आणि प्रत्येक क्षेत्रात ते पुढे जातील यात शंकाच नाही आहे. सर, खूप छान उपक्रम राबवतोय. तुम्हाला भावी आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. असंच तुमचे उपक्रम आणखी असेच उपक्रम व्हावेत असं आम्हाला वाटतं. सो टीचर्स डे निमित्त तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल thank you so much.
Thank you, धन्यवाद.
सो ऐकत रहा ninety point four Green F M, सुनो ग्रीन रहो एव्हरग्रीन.